भारतीय जनता पार्टीच्या नांदेड दक्षिण जिल्हाध्यक्षपदी संतुकराव हंबर्डे यांची निवड करण्यात आली आहे. निवड होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष करत संतुकराव हंबर्डे यांना शुभेच्छा दिल्या.
खरं तर मी पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच वरिष्ठ नेते यांचे मनापासून मी आभार मानतो.
जाहीर होणार आहे, काय तयारी आहे?
तयारी पूर्णतः आहे. आमची बूथ प्रमुखापासून ते जिल्हा अध्यक्षापर्यंत तयारी केलेली आहे. आम्ही एका एका बूथवर आमची एक तर समिती आहे, ती समिती पूर्ण काम करत आहे. ती समिती बारा लोकांची असून प्रत्येकाला एक एक विषय वाटून दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम असतील किंवा सरकारच्या योजना असतील, ते लोकांपर्यंत कशा पोहोचता येतील, अशी जे सरकारने जी मागच्या अकरा वर्षात कामं केली मोदी सरकारने किंवा युतीच्या काळात जी कामं केली जनतेच्या हिताची, ती आम्ही जनतेपर्यंत आमच्या बूथ समितीमार्फत पोहोचू आणि आम्ही आमची तयारी करू.
दक्षिणमध्ये भांगर.
नाही, हे तर कार्यकर्त्याच्या मनावर असेल. आज काय आम्ही कुणी निर्णय घेणारे नेते नाही. एकटा चालायचं का युतीमध्ये चालायचं हे सगळे निर्णय वरिष्ठ नेते घेतले आमचे.